साहेब, काय म्हणताय?
काय नाही, काय विशेष?
काय राजारामपुरी आता मंडळ मांडव वगैरे यायला अडचण होती.
आता हे काय नाही, अरे मी गेली कित्येक वेळा सांगतोय, हिंदू धर्म हे वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या चालू आहे. तुला सांगतो, ही नियोजन महापालिका, ट्रॉफिक, कलेक्टर, SP ऐकते, हिनी करायला पाहिजे का नको?
बरोबर, बरोबर, बरोबर.
प्रशासन यात लक्ष घेतलं पाहिजे का नको?
नाही, बरोबर आहे.
आता नियमाप्रमाणे नुसत्या पावत्या करायच्या तिथं आणि तिसरंच मांडव घातलेला.
नाही नाही, काय बाकी नाही, माणसाला या जायला बी जागा नसते, हॉस्पिटल आहेत कुठे काय आहेत असं होते होते.
बरोबर आहे, पण माणसं पण काय गप बसते? आज माझं म्हणणं हेच आहे, आपले दैवत शिवाजी महाराज जर गप बसले असते तर स्वराज्य स्थापन झाला असता का? कोण होतं त्यांच्या पाठीशी? काय भ्यास आहे त्यात? जे चुकीचं आहे ते चुकीचं, बरोबर आहे बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
काय का हिंदू धर्माला असं लिहिले जनतेला त्रास व्हावा नाही मग सण करा म्हणून काय आपल्या हिंदू धर्मात ॲक्च्युली आपले देव सगळे देवळात बसले, आपणच चुकीचं वागायला लागले, चुकीचं करायला लागले, आपणच आपल्या लोकांना त्रास देतोय.
बरोबर आहे, बरोबर. नाही. बरोबर. बरोबर.
मांडवं कोण घालते?
बरोबर.
हा, हिंदूच घालतात का दुसरे कोण घालतात?
बरोबर. नाही, खरं आहे, खरं आहे. आपणच, मान्य आहे.
हा, ठामपणा हे सोडला पाहिजे. सगळ्यांनी ॲडजस्टमेंट या द्यायला वाट ठेवली पाहिजे. सण मोठे, आता तिकडनं मंत्री संत्री सांगतात मोठ्या सण करा, पण हे पण सांगा ना लोकांना त्रास होईल असं वागू नका, असं काही करू नका. मांडवे बिंडवे, गाड्या, डॉल्ब्या बिलब्या हे जे काय लोकांना त्रास होईल असं कुठलेही वाद्य वाजवू नका, का सांगत नाही?
नाही, बरोबर.
नुसतं कायद्यात सांगतात, पण कृती कुठं आहे तिची?
बरोबर.
त्यामुळे मी म्हणते, आता पण माझं म्हणणं आहे, आता फेरीवाल्यासनी गिऱ्हाईक आहे, 12 महिने सण आहे. आता आपला ह्यो सगळा भाग आहे, हा गावठाण भाग आहे, म्हणजे शिवाजी पुतळा, गंगावेस, तुला सांगतो महालक्ष्मी मंदिर, हा हे जे बिनकामी गंधी मंदिर, आता इथं तुला मंडई असून दे, फेरीवाले असून दे, आता इथं फॅशन झाल्या, कोल्हापुरात रस्त्यावर माल आणायचा आणि दुकान रिकामं. हा, गाड्या लावायला जागा नाही, पार्किंगची सोय बी करायला पाहिजे का नको?
खरं आहे, खरं आहे, खरं खरं आहे, खरं आहे.
पावत्या केल्या म्हणजे झालं का? आता फेरीवाल्याने पण आपल्याला याला गिरायकाला वाट ठेवलं पाहिजे का नको?
खरं आहे.
ह्या ज्या काही गोष्टी आहेत, प्रत्येक मंडळांना तालमीनं, तालमी एवढ्या मोठ्या असताना का तुम्ही हे करता?
नाही, बरोबर आहे.
आहे का नाही?
खरं आहे.
हे आपणच हिंदू आपल्या लोकांनी त्रास देतो, आपल्या लोकांना देवाचं विटंबना करतो असं मला वाटतं. माझं म्हणणं काय?
अगदी बरोबर. खरं आहे, खरं आहे. आपल्या लोकांना त्रास होतो.
आपल्या आपण गावाला नावं ठेवण्यापेक्षा आपल्या आमचं देव बाहेर आणि ते सूर्यदेव देवळात.
खरं आहे, खरं आहे. घरच्याच लोकांना त्रास. खरं आहे,
हे काय चाललंय हे? आहे का नाही?
नाही, खरं आहे.
आणि कोण करते?
खरं आहे.
हा, आणि आपणच मागणं वरडतोय, म्हणून आपण पहिलं सुधारलं पाहिजे असं माझं मत आहे. आता फेरीवाले असून या आपण कोणा पोटा उठत नाही, शिस्तबद्ध लावलं, या ज्याला वाट ठेवली तर कोण कशाला वरडतंय?
कशाला बोलणार? अगदी सजग.
आणि प्रशासनानं आपण साथ दिली पाहिजे.
बरोबर.
प्रशासनानं पण तोंड बघून कारवाई करू नये. हा, ह्यो ह्याचा माणूस आहे, तो त्याचा माणूस आहे, लोकशाही सगळ्यांना आहे. ह्यो आमदारचा माणूस आहे, ह्यो खासदारचा म्हणून त्यानं मांडव कसा घातला आणि गरिबाला दादारी हे चालले. आता त्या मिरवणुकीतून मी बघत असते की काय मोठी गरीब मंडळ असतात त्याची काट्या मारतात, ह्या चला चला, आणि मोठी मंडळ असतात तिथं हो चला साहेब थांबावं, ह्यो कोणतं गाडी चालवाय बसलेलं आमदार खासदार बिदार साहेब आहे, साहेबांचं मंडळ आहे, हे योग्य नाही. करायची तर सरसकट कारवाई करा, अतिक्रमणला पण करायचं सरसकट कारवाई करा आणि प्रत्येकानं प्रशासनानं साथ द्या, म्हणजे काहीही प्रॉब्लेम येत नाही. माझा देश माझा धर्म माझा हे समजलं तर ते होणार आहे असं माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.